लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींसाठी लघु उद्योगांसाठी महिलांना मिळणार 50,000 रुपयाचे कर्ज. जाणून घ्या संपूर्ण माहिती. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठं गिफ्ट आहे, मोठं बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. त्या सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, पुढे बघा, फक्त थेट रक्कम देण्यापुरता मर्यादित न राहता त्यांच्या पुढील विकासासाठी संधी उपलब्ध करून देत आहेत. महिलांनी लघुउद्योग, गृहउद्योग, सेंद्रिय शेती, अन्न प्रक्रिया, शिवणकाम, कुटीर उद्योग अशा अनेक क्षेत्रांमध्ये पुढाकार घ्यावा यासाठी 50,000 रुपयाचे कर्ज उपयुक्त ठरणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 50,000 रुपये कर्ज त्यांना दिले जाणार आहे. तसेच या उपक्रमाअंतर्गत राज्यातील लाडक्या बहिणींसाठी लघुउद्योग सुरू करता यावेत यासाठी 50,000 रुपये पर्यंत कर्ज देण्याचा विचार सरकार करत आहे. विशेष म्हणजे या कर्जाचे हप्ते थेट माझी लाडकी बहीण योजनेचे भरले जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. बघा, तुम्हाला कुठलेही पैसे भरतायचे काम नाही त्यांनी, बघा पैसे भरण्याचं काम नाही, तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामधून ते पैसे कट होणार आहे. तर बघा, तर सरकारचा विचार चालू आहे. काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ही योजना केवळ एक आर्थिक सहाय्य नसून महिलांच्या आत्मनिर्भरतेकडे उचललेले एक मोठे पाऊल आहे. अजित पवार साहेब यांनी स्पष्ट केले आहे की सध्या राज्यात सरकारकडून 2 कोटीहून अधिक महिलांचा भार पडत असला तरी त्यातून ग्रामीण भागातील महिलांना मोठा आधार मिळतो. यामुळे केवळ महिलांचेच नव्हे तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेचे बळकटीकरण घडत आहे. ही योजना महिलांना मदतीसाठी फक्त थेट रक्कम देण्यापुरती मर्यादित न राहता त्यांच्या पुढील विकासासाठी संधी उपलब्ध करून देत आहेत. बघा, तर त्यांच्या पुढील विकासासाठी, त्यांच्या भविष्यासाठी, तर त्यांना महिलांना पुढे काही ना काही करता यावे, लघु उद्योग, छोटू मोठे व्यवसाय, त्यासाठी संधी उपलब्ध करून देत आहेत, त्यांच्यासाठी भरपूर काही उपलब्ध करून देत आहेत. पुढे बघा ताईंनो, थेट लाडकी बहीण रक्कम जी आहे फक्त थेट रक्कम देण्यापुरता मर्यादित न राहता त्यांच्या पुढील विकासासाठी संधी उपलब्ध करून द्यावेत. 1500 रुपये तुम्हाला महिलांना लघुउद्योग, गृहउद्योग आणि सेंद्रिय शेती, अन्य प्रक्रिया, शिवणकाम, कुटीर उद्योग असे अनेकसाठी हे 50,000 रुपये जे लोन आहे ते कर्ज दिले जाणार आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, सर्व बहिणी ज्या आहेत त्या आनंदी झालेल्या आहेत, तर त्यांना मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सरकार तुम्हाला 50,000 रुपये कर्ज उपलब्ध करून देणार आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, लाडक्या बहिणींना 50,000 रुपयाचे जे कर्ज आहे ते उपलब्ध करून देण्यासाठी सरकार कटिबद्ध झालेलं आहे आणि लवकरच तुम्हाला 50,000 रुपये कर्जसुद्धा उपलब्ध करून देण्याचा विचार सरकार करत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे, लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत कर्ज द्यावेत यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि ही केवळ सरकार जे आहे केवळ ही योजना आर्थिक सहाय्य नसून महिलांच्या आत्मनिर्भरतेकडे उचललेले एक मोठे पाऊल असणार आहे. तर अजितदादा पवार जे आहेत तर त्यांनी उपमुख्यमंत्री त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.